आज काय चाललंय? व्हिडिओ यायला झाला उशीर.
चाललंय शिवच्या दुखण्यावरती औषध.
हो का, तुम्हाला सविस्तर दा.
हे अशी ह्या डबीत एक क्रीम आहे. हे डबीतली क्रीम अशी घ्यायची थोडी आणि दुसरी एक क्रीम आहे बघा, ही एक आहे. आणि दुपारची सकाळची लावायला वेगळी आहे अजून.
पलीकडनं दाखवते.
आता ही एक घेतली ह्या पांढऱ्या डब्यातली, आता ह्याच्यामधली घ्यायची. ह्या दोन्ही क्रीम चांगल्या मिक्स करायच्यात आणि त्या शिवच्या अख्ख्या अंगाला लावायच्यात.
हा, एकत्र करायचं.
पण शिवराज आमचा इतका हुशार आहे ना, लावूनच देत नाही आम्हाला.
उठला उठला उठला. आय शिव.
संध्याकाळचं फक्त तोंडाला ना त्याच्या काहीतरी उठलंय.
हो का, अशी घ्यायची दुसरी.
दुसरी पण घ्यायची आणि त्या दोन्ही फेटून चांगल्या करायच्या आणि मग त्या लावायच्या.
चांगलं मिक्स करायच्या.
आणि शिव काय आमचा लावूनच देत नाही अख्ख्या अंगाला, त्याला लय राग येतो. मग फक्त तोंडाला जास्त उठले ना घामोळ्या पुरळ, त्यामुळे तोंडाला लावायचं. गेल्या वर्षी पण उन्हाळ्यात त्याला असंच झालं, तेव्हा डॉक्टर म्हणले ॲलर्जी झाली.
ह्याचं औषध. आता काय काय माहिती का, त्याला एक मोठी पण बॉटल दिली, ती सकाळचं लावायचं नुसतं तोंडाला का नुसतं अंगाला
हे संध्याकाळचं लावायचं दोन मिक्स करून. हे दोन मिक्स करून लावले ना, त्या दुपारच्या औषधापेक्षा ह्याचा चांगला परिणाम आहे. आणखीन गार पाण्यात दुपारच्या आंघोळ घालायची.
आंघोळ घालायची दोन टाइम, दोन का तीन टाइम औषध पाजायचं.
आंघोळ घातली ना,
दोन टाइम.
दोन टाईम औषध पातळ दिलंय ते पाजायचं. शिवला त्वचाच्या डॉक्टरकडे नेलतं आहे का नाही रे शिव? कुठं नेलतं तुला शिव? कुठं नेलतं रे? ह्यानं काय आग ही होत नाही आपली, फेअर अँड लवली टोप लावल्यासारखंच आहे.
Fair and lovely.
Hair lovely का हेअर लवली रे दादा? डॉक्टर म्हणले त्याला ना घाम येतो ना, घाम येतो ना, त्या घामामुळं ना ठीक होतंय.
आम्ही आज जेवण झाल्यावरती व्हिडिओ काढतोय. का आजी बाहेर आहे.
जेवले म्हणलं हे झोपीला आलाय, मग लावायचंच राहतं म्हणले, ह्याला आधी लावून घ्यावं मग भांडी घासावे.
आणि व्हिडिओ काढावं बसल्या बसल्या.
भांडी घासायची. मग असं शिवला मेकअप करावा लागतो संध्याकाळचा पण.
मेकअप.
नवरी आहे आमची.
अयो.
नवरी का नवरदेव आहे? हाय रे.
ए शिव, तुझा माझ्यावर भरोसा नाही.
ए शिव, अशी क्रीम लावली ना मग जातं बरोबर. सारखं काहीतरी चालू असतं त्याचा कुटाणा दुखण्याचा. ही क्रीम लावल्यागत लावायचं. ती फंक्याच्या हवेनं लगेच पांढरी क्रीम आहे ना ती वितळती, असं चांगला होतो चेहरा. पण ती चेहरा चांगली व्हायची नाही दुखण्याची, चांगले चेहरा व्हायची म्हणल्यावर कोण बसतंय त्याला सजवत एवढं. शिवचा चेहरा तसं चांगलाच आहे मैत्रिणीनं, तुम्ही कमेंट करून सांगा चांगला आहे का.
शिवचा चहा.
शिव पडलाय आजारी आहे ना रे शिव? काय झालंय तुला?
झोप येते, तो झोप येते आता.
बोला नाही त्याला आली झोप, आम्ही बळच सजावतो या. मेकअप चाललाय, मेकअप चाललाय शिवचा.
मेकअप चाललाय आमच्या नवरीचा.
त्याला काय दुखणं झालंय ते आम्हाला कळा ना, पण डॉक्टर आपलं त्वचेच्या डॉक्टर म्हणले त्याला हे झालंय घाम आणि माती खेळतो ना, त्यामुळे त्याला इन्फेक्शन झालंय घामाचं आणि धुळीचं.
कसा
वर बघ.
काना माग राहिली.
लावलंय काय काना मागं आणि डोक्यातला घाम येऊन ह्याला झालंय. बघा तिकडं लोणच्याची भरणी ठेवली, बादली ठेवली.
दाखवायचं काय आज? मम्मीच्या आणि शिवच्या मधनं दाखवते.
झाला आमच्या शिवचा मेकअप फास्ट.
आम्ही शक्यतो रविवारी ना एका ठिकाणी जाणार आहे हा, एका ठिकाणी.
जाणार आहे, गेलं तर व्हिडिओ काढणार आहे आणि दिदी आणि दिदीचे पप्पा जाणार आहे आणि तुम्हाला दाखवा.
नक्की बघा.
हा, शिव पण जाणार आहे.
तेवढाच बरं शब्द निघला तोंडातनं, मी पण.
झोप आले तरी म्हणते का ना बघा मैत्रिणींनो, मी पण जाणार आहे.
माझा पाय दिसत असेल तुम्हाला, कारण आता मी बसली आहे.
शिव आजारी पडले, आम्हाला टेन्शन येतं.
शिवच्या माग.
शिवच्या मावशीच्या घरी गेलो आम्ही जागरण गोंधळाला आणि शिवले तिथं त्याला खास सुटायला लागली.
हो का, आता शिवची खेळणी तर तिथं निम्मीच आहेत हा, निम्मी.
आणि खास सुटायला लागल्यावर लगेच घरी आलो तिथून आणि लगेच शिवला दवाखान्यात नेलं आहे का नाही रे शिव?
हो का शिवची मम्मी, शिवची खेळणी तर निम्मीच आहेत.
तिथं लय पाऊस झाला.
पाऊस झाला लय तिथं.
हो का?
तुमच्या इकडं पाऊस आहे का नक्की कमेंट करून सांगा. आमच्या इकडं 2-3 वेळा झालाय म्हणावं. तुमच्या इकडं आहे का सांगा. आमच्या शिवराजला दुखणं आल्यावर काय आम्हाला कळत नाही का नाही रे शिवराज? शिवला दुखणं आलंय साधं सोपं.
आणि तुम्ही ना नक्की म्हणजे नक्की
डायरेक्ट नेलेल्या डॉक्टरांची पण फी लय जबर आहे, 500 रुपये फी.
500 रुपये फी, 500 रुपये ह्याचं औषधांचं.
त्वचेच्या डॉक्टरांची लय फी असते. 400 फी आणि 550 औषधं.
औषधांचं.
औषधं पण लय महाग आहेत. पोरं नुसते हातानं उद्योग काहीतरी करतात.
आणि ना तुम्ही व्हिडिओ बघता पण लाईक करा.
लाईक करा, चॅनेलला नक्की कमेंट करून सांगा.
लाईक करा. नक्की कमेंट करा, नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करा.
आहे ना रे शिव, तू सांग की एकदा, मग तुझं ऐकतात आमचं नाही ऐकत.
मग आपलं चॅनल मोठं कसं व्हायचं? बारक्या बाळकच सांगतोय.
आपल्याला मॉनिटायझेशन व्हायचीच अपेक्षा आहे, त्यामुळे तेवढी तरी साथ द्या, तेवढी तरी साथ द्या मैत्रिणींना आम्हाला.
अहो, उन्हाळ्याच्या सुट्टीत व्हायची अपेक्षा होती. झालंय पण आपले 500 सबस्क्राईब झालेत ना.
वॉच टाईम नाही ना भरत, मग व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत बघत जा, स्किप नका करत जाऊ. झोप आता शिव, होकात झालं आता शिवचं औषध लावून झोप आता.
झोपा.
आता झालं काम शिवचं.
तर मग मी हात धुवून येईल, आपल्या लोणचं दाखवाल तर इकडे शिव गुंगल.
आजीबाई दाखवा तुम्ही, मी भांडी घासते आता. शिवची आजी दाखवल तुम्हाला लोणचं. शिवची आजी लोणचं दाखवा तेवढं कपडा सोडून.
हा हा, आयटीतच झोपला बाबा.
मग ती रोजच तसा झोपतो शिवराज, रोजच तसा झोपतो ना रे.
भाऊ आयटीत झोपला. बघा इकडे आमची कपाट आहेत, वरती शिवाजी महाराज आहेत. ह्या कपाटावर एक आणि त्या कपाट आपलं पत्र्याचंच घर आहे आपलं साधं. शेत.
शिमिट आहे ना?
हं?
शिमिट.
शिमिटचा पत्रा आहे बघा. शिवला किती काळजी, पत्रा कशाचा आहे विचारतोय.
गुंग बाळा आता तो गुंग.
सिमेंटचा आहे.
दाद्या
ते बांगडी
झोपा. शिव इकडे बघा, बाय कर सगळ्यांना आता. पायाने हाताने.
पायाने बाय करतोय. बाय बाय म्हणा. व्हिडिओला लाईक करत जा. शिव आत्ताच बाय बाय करून घेतोय, कारण व्हिडिओचा एंड होतो त्याची झोप लागल. हाय का नाही?
तो का हे एक औषध दिले.
काही एक औषध दिलंय.
ते मगाशी दाखवलेलं एक पातळ औषध आहे. पिला नाही ना आज पातळ औषध. आत्ताच पाजायचं मग एकदा क्लिअर बरं वाटल्यावर काही टेन्शन नाही ना.
जाऊन दे.
कोर्स पूर्ण केला नाही.
हो का, आम्ही इथं शिवाजी महाराजांची
शिवाजी महाराज लावले आणि गरम तर लय होते. आणि हे शिवाजी शिवराजच आहेत आमच्याकडे, शिवराज हाय ना रे.
तिथे लावली होती, पण पप्पांचं म्हणणं होतं तिथे लावायचं. आज ह्या घरात बसलोय म्हणून लय काय काय दाखवाय मिळतंय. तो का एक शिवचं खेळणं कपाटावर.
तुमच्या लय खेळणी, लय खेळणी. शिव भेटतो कशाला माहिती का मैत्रिणींना?
आपल्या गौराया.
गौरायांच्या मुखवट्यांना लय भेटतो.
तो देव बाप्पा असतो ना, त्याला काय व्यसन.
तो भेटतो ना पण. हाय ना रे शिव? का म्हणून भीती वाटते रे तुला? काय करताय ती? काय करताय? हा कशी झोप आली बघा की बोलतोय का आता बोला ना पण.
बुंगला शिव आता झोप.
आज काय व्हिडिओ नाही जास्त मोठा काढत.
थांब ना, 8 मिनिटाचं तर होऊन दे.
बस की मग. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनेल नवीन कोण असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. Bye bye.
आणि शिवनी मागाशीच बाय बाय केलंय तुम्हाला.
हां.
तरी परत एकदा कर बरं सगळ्यांना.
कर रे शिव, गुड नाईट म्हण. म्हण की गुड नाईट, झोपा म्हणा.
सगळ्यांना good night, sweet dreams, take care, bye bye.